आपण पाहत आहे M24 news.
मानाच्या श्रीफळाला 65,001 रुपयांची बोली. वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील सिद्धेश्वर मंदिरात झालेल्या ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यातील मानाचे श्रीफळ 65,001 रुपयांना सौलाच्या बोलीने संपतराव आनंदा पाटील यांनी घेतले. शिरगाव येथील श्री सिद्धेश्वर मंदिरातील ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सांगता झाली. परंपरेनुसार महाप्रसाद देण्यात आला. महाप्रसादाचे वाटप केल्यानंतर शिल्लक साहित्यांचे सवालाच्या बोलीने नागरिक या वस्तू खरेदी करतात. त्यातील मानाचे श्रीफळ 65,001 रुपयांना शंकर आंबी यांनी घेतले. कोथिंबीर पेंडी गणेश शिवाजी पवार यांनी 10,500 रुपयांना घेतली. तांदूळ 5,400 रुपयांना सुरेश आंबी यांनी घेतले. गहू कणिक 5,100 रुपयांना राजाराम शिंदे यांनी घेतले. हरभरा डाळ 12,000 रुपयांना दिनकर कंसे यांनी घेतले. सुट्टे नारळ 4,000 रुपयांस आनंदराव शिंदे यांनी घेतले. तेल डबे 8,100 रुपयास बापूसाहेब सांभारे यांनी घेतले. गहू कोंडा 2,500 रुपयांना गजानन पाटील यांनी घेतला. तिखट चटणी 9,600 रुपयांना संपत पाटील यांनी घेतली. भाजीपाला 2,100 रुपयांना बाळासाहेब यादव यांनी घेतला. द्रोण पत्रावळी 3,400 रुपयांना आनंदा आंबी यांनी घेतले. दोरी 3,000 रुपयांना अण्णा मचाले यांनी घेतले. दुधाची साय 2,100 रुपयांना धोंडीराम आंबी यांनी घेतली. जळण 5,300 रुपयास धनाजी पवार यांनी घेतले. साखर पावडर 3,600 रुपयास सुदर्शन आंबी यांनी घेतले.